समाजाचे चांगले आरोग्य राहावे असे वाटत असेल तर लोकांची दिनचर्या व आहार याबाबत जनजागृती महत्त्वाची आहे. गोरगरिबांसाठी संजीवनी ठरणाऱ्या आयुष्यमान भारत योजनेची माहिती देऊन त्यांच्या जास्तीत जास्त नोंदणीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळे 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत केले जाऊ शकतात. त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होईल. स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. दुर्गम भागातील जनतेला वैद्यकीय सेवा मिळावी म्हणून आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. वारंवार अशा आरोग्य शिबिरांच्या आयोजनाची गरज असल्याचं मत ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर के. एस. चौगले यांनी केलं. Shripatrao Chougule arts and science college, Malwadi Kotuli अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं बाजारभोगाव, तालुका पन्हाळा येथे सर्वरोग निदान, मोफत मार्गदर्शन व उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच सीमा नितीन हिरडेकर होत्या.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
शिबिराचं उद्घाटन डॉक्टर रघुनाथ मुगडे यांच्या हस्ते झालं. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल थोरात, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आकांक्षा थोरात, MD doctor Amit Patil, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप बोडके, दंतचिकित्सक डॉक्टर मिहीर सिनकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेश राजेरिया, डॉक्टर मोहनलाल कुलकर्णी यांनी रुग्णांची आरोग्य तपासणी करून उपचार केले. यावेळी 178 लोकांची तपासणी करून त्यांच्यावर मोफत उपचार करण्यात आले. यावेळी संस्था संचालक सौ कल्पनाताई चौगले, संस्था सचिव शिवाजीराव पाटील, संस्था संचालक डॉक्टर अजय चौगले, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक डॉक्टर BN Ravan, activity प्रमुख डॉक्टर AS Kurlikar उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक डॉक्टर MK Kamble यांनी केलं, तर आभार प्राध्यापक मनीषा सावंत यांनी मांडलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक DS Naik यांनी केलं.